यावर्षी खूप छान पाऊस झालाय आणि खूप चांगली पिकं आहेत शेतामध्ये. म्हणजे जी पिकं आहेत ती ती पिकं वाटतच नाही, दुसऱ्याच कुठल्या तरी पिकाचे भास त्या पिकातून होतात. त्या संदर्भातली एक जुनीच, असा पाऊस क्वचित कधीतरी फार वर्षांनी होतो, तो यावर्षी झालेला आहे. आणि तो संदर्भ असलेली पीक पाणी नावाची तीस वर्षापूर्वीच्या माझ्या संग्रहातली पस्तीस वर्षापूर्वी मी लिहिलेली ती कविता यावर्षी पुन्हा एकदा सगळ्या निसर्गाला लागू पडणारी आहे, ती तुमच्यासमोर ठेवतो. हळदीची झाली केळं, केळं गेली गगनाला. हळदीची झाली केळं, हळदी केळी इतक्या उंच, हळदीची झाली केळं, केळं गेली गगनाला. वाघजाळी जणू ऊस वाढलाय भाला भाला, जणू काय वाघ लपण्याच्या जाळ्या आहेत. हळदीची झाली केळं, केळं गेली गगनाला, वाघजाळी जणू ऊस वाढलाय भाला भाला. तूर अशी झोपाळली जणू वाढली बाभुळ, तूर अशी झोपाळली जणू वाढली बाभुळ, कापसाचं बोंड बोंड जणू जांबचं गाभुळ. साळ आली उरावरी गुढग्याला भुईमुग, साळ आली उरावरी गुडघ्याला भुईमुग, घोना घोना झाला घोस असा डबरला मुग. तिळ कराळ काठान धुरा तांबूस पिवळा, तिळ कराळ काठान धुरा तांबूस पिवळा, मधी बोंडा चवळीच्या पाट्या लाग सोनकळा. इरवाडाची आंबाडी बुड मुठीत मावना, इरवाडाची आंबाडी बुड मुठीत मावना, सूर्यफुलाच्या वझ्यानं खाली घातल्यात माना. हे सगळं कशामुळं झालं? झाली मिरगी पेरणी पुढे आठवडी पाऊस. हे जे सगळं वरचं वर्णन आहे की हळदीची झाली केळं, केळं गेली गगनाला, वाघजाळी जणू ऊस वाढलाय भाला भाला, तुर अशी झोपाळली जणू वाढली बाभुळ, कापसाचं बोंड बोंड जणू जांबचं गाभुळ, साळ आली उराउरी गुढग्याला भुईमुग, घोना घोना झाला घोस असा डवरला मुग. तिळ कराळ काठान धुरा तांबूस पिवळा, मधी बोंडा चवळीच्या पाट्या लाग सोनकळा, इरवाडाची आंबाडी बुड मुठीत मावना, सूर्यफुलाच्या वझ्यानं खाली घातल्यात माना. हे सगळं कशामुळं झालं? झाली मिरगी पेरणी पुढी आठवडी पाऊस. म्हणजे आठवड्या आठवड्याला पाहिजे तसा पिकाला जणू काय आपण हातानं देतो आहोत असा पाऊस. झाली मिरगी पेरणी पुढी आठवडी पाऊस, पाणी पेऊ पेऊ फिट यंदा रानाची हौस, मेघराया बरसला त्याच्या आमच्या कलानं. जसं आम्हाला पाहिजे तसं तसं मेघराया बरसला त्याच्या आमच्या कलानं, नाही कोरडी नाही सलडी, म्हणजे कोरडीही राहिली नाही आणि जास्त पाण्यानं सडूनही गेली नाही, म्हणजे अवर्षणही नाही आणि अतिवृष्टीही नाही. नाही कोरडी नाही सलडी धुऱ्या धुऱ्याची पलानं, मेघराया बरसला त्याच्या आमच्या कलानं, नाही कोरडी नाही सलडी धुऱ्या धुऱ्याची पलानं. असं सुंदर शेत, सुंदर निसर्ग मित्रांनो यावर्षी सगळीकडं बहरलेला आहे.
मित्रांनो, रामायणामध्ये लव आणि कुश ही रामाची मुलं आहेत हे आपणाला माहीत आहे. पण या शेतामध्ये लव्हाळी आणि कुसळी नावाची गवतं आहेत. या गवताचा आणि रामाच्या मुलाचा काही अनुबंध आहे का, आणि तो असला तर काय आहे, तो दिसतो का, तो या कवितेमध्ये मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. की रानलहू आणि पानलहू नावाचे जुळे भाऊ गवतातही आहेत. रानलहू आणि पानलहू नावाचे जुळे भाऊ गवतातही आहेत. माणसातल्या भावासारखेच तेही भिन्न भिन्न प्रकृतीचे स्वभावाचे आहेत. रानलहू आणि पानलहू नावाचे जुळे भाऊ गवतातही आहेत. माणसातल्या भावासारखेच तेही भिन्न प्रकृती भिन्न स्वभावाचे आहेत. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती, यातले तुकारामाचे लव्हाळ म्हणजे पानलहू. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती, यातले तुकारामाचे लव्हाळ म्हणजे पानलहू. डोक्यावर तुरा घेऊन हातभर उंचीचे हे गवत लवणाच्या तयारीतच पाण्यात उभे असते. डोक्यावर तुरा घेऊन हातभर उंचीचे हे गवत लवण्याच्या तयारीतच पाण्यात उभे असते. पुरुषभर उंचीचा रानलहू काळ्या रानाच्या मध्यात उभा असतो. पुरुषभर उंचीचा रानलहू काळ्या रानाच्या मध्यात उभा असतो. दिवाळीत रोज एक ताळ वाढवत पाच ताळाची दिवटी करायला हा कामी येतो. दिवाळीत रोज एक ताळ वाढवत पाच ताळाची दिवटी करायला हा कामी येतो. सीतेच्या पोटी आलेला पानलहू की रानलहू हे मात्र रामायणात कुठेही लिहिलेले नाही. सीतेच्या पोटी आलेला रानलहू की पानलहू हे मात्र रामायणात कुठेही लिहिलेले नाही. लव्हाळी आणि कुसळी या दोन गवताची लवकुशाच्या रूपात भूमिपोटी जन्म घेतला. लव्हाळी आणि कुसळी या दोन गवतांनी लवकुशाच्या रूपात भूमिपोटीच जन्म घेतला आणि सीता ही भूमिकन्याच होती. लवकुशाच्या शोधात रात्री येऊन गेलेल्या रामाच्या घोड्याचा फेस. लवकुशाच्या शोधात रात्री येऊन गेलेल्या रामाच्या घोड्याचा फेस गवतावर पडलेला अजूनही सकाळी सकाळी राणावनात दिसत असतो. लवकुशाच्या शोधात रात्री येऊन गेलेल्या रामाच्या घोड्याचा फेस गवतावर पडलेला अजूनही सकाळी सकाळी राणावनात दिसत असतो. सकाळी सकाळी राणावनात लहू आणि कुसळी गवतावर पसरलेला दिसत असतो. मित्र हो, सुगीतल्या शेताचं हे सगळं वर्णन आहे.
सुगी भरल्या शेतातून पाय वाटेनं जाताना, सुगी भरल्या शेतातून पाय वाटेनं जाताना साय साखर लागत जाते आपसूक आपल्या हातांना. पिवळं पिवळं कोवळं ऊन वरून असतं सांडत, पिवळं पिवळं कोवळं ऊन वरून असतं सांडत, सात बाया असतात लटक्या भांडणासाठी भांडत. पिवळं पिवळं कोवळं ऊन वरून असतं सांडत, सात बाया असतात लटक्या भांडणासाठी भांडत. पिवळ्या फुलांनी नटलेल्या बाभळी उभ्या बांधावर, पिवळ्या फुलांनी नटलेल्या बाभळी उभ्या बांधावर, चवळी असते चढलेली भेटेल त्याच्या खांद्यावर. पिवळ्या फुलांनी नटलेल्या बाभळी उभ्या बांधावर, चवळी असते नटलेली भेटेल त्याच्या खांद्यावर. तुऱ्यासह गवत हिरवं दाटलेलं धुऱ्यावर, तुऱ्यासह गवत हिरवं दाटलेलं धुऱ्यावर, गुराख्याच्या गाण्याचे सूर येतात वाऱ्यावर. वेगवेगळ्या आवाजात शिवार असतं बोलत, वेगवेगळ्या आवाजात शिवार असतं बोलत, वेगवेगळ्या विभ्रमात शिवार असतं डोलत. वेगवेगळ्या आवाजात शिवार असतं बोलत, वेगवेगळ्या विभ्रमात शिवार असतं डोलत. पदराखाली तान्ह घेऊन पाजवीत बसावं मायेनं, पदराखाली तान्ह घेऊन पाजवीत बसावं मायेनं, तशीच वाटत असते धरणी लेकूरवाळ्या कायेनं, तशीच वाटत असते धरणी लेकूरवाळ्या कायेनं, तशीच वाटत असते धरणी लेकूरवाळ्या कायेनं. मित्र हो, मी जिंतूरला आमच्या ज्ञानोपासक महाविद्यालयात काही वर्ष होतो. हे महाविद्यालय डोंगरात आहे आणि त्याच्या पाठीमागं आणखीच डोंगर आहे. त्या डोंगरामध्ये गुहा आहेत. मी तिथं असताना छानपैकी त्या गुहेत जाऊन लिहित वाचत बसायचो. माझ्या अनेक कविता मी त्या डोंगरातल्या गुहेत लिहिलेल्या आहेत. त्याच्यामुळं त्या संदर्भातली एक कविता मी तुमच्यासमोर म्हणून दाखवणार आहे. दूर डोंगर पोटासी वारा दगडांना ताशी, दूर डोंगर पोटासी वारा दगडांना ताशी, वेली झाडा झुडपांनी गर्द सावली धरोनी, वेडी वेली झाडा झुडपांनी गर्द सावली धरोनी, तिथे बनविली गुहा चित्त शिवतेना स्पृहा, गुहेतली माझी जागा तिथे जगाचा मी राजा, हिर मुसली प्रतिभा तिथे भरविते सभा, शब्द मांडतात खेळ जमे कवितेचा मेळ. दूर डोंगर पोटासी वारा दगडांना ताशी, वेली झाडा झुडपांनी गर्द सावली धरोनी, तिथे बनविली गुहा चित्त शिवतेना स्पृहा, गुहेतली माझी जागा तिथे जगाचा मी राजा, हिर मुसली प्रतिभा तिथे भरविते सभा, शब्द मांडतात खेळ जमे कवितेचा मेळ. गेले रान बहकून माझी कविता ऐकून, गेले रान बहकून माझी कविता ऐकून, आभाळाला गेली गाज पाखराने दिली दाद.
गेले रान बहकून माझी कविता ऐकून, आभाळाला गेली गाज, दिली पाखराने दाद, पाने होऊन चिपळ्या, झाडे वाजविती टाळ्या, मला ठेवी तो धरून, वारा गेला भारावून, माझा होऊन पाळणा, घेते गवत लोळणा, माती देते पुरस्कार, भोवतीचा हिरवागार. गेले रान बहकून माझी कविता ऐकून, आभाळात गेली गाज, दिली पाखराने दाद, पाने होऊन चिपळ्या, झाडे वाजविती टाळ्या, मला ठेवी तो धरून, वारा गेला भारावून, माझा होऊन पाळणा, घेते गवत लोळणा, माती देते पुरस्कार, भोवतीचा हिरवागार, माती देते पुरस्कार, भोवतीचा हिरवागार.